Hi friends, welcome back to my channel. तर हा व्लॉग आहे ज्यावेळेस मी माहेरी गेलेले होते ना त्यावेळेसचा हा व्लॉग आहे. तर आम्ही असंच म्हणजे बाहेर निघालेलो होतो मंदिरात आणि त्यावेळेस आम्हाला हा हे स्टॉल दिसले. तिथे त्यांनी खूप सुंदर असे कपडे लावलेले होते आणि तुम्हाला पर्सनली सांगते मी, गुजरातमध्ये कपडे खूप सुंदर भेटतात आणि ज्याला मॅरेजसाठी म्हणजे लग्नासाठी जर कपडे वगैरे असं काही घ्यायचं असेल आउटफिट तर हॅवी घ्यायचा असेल तर तुम्ही एक वेळा नक्की गुजरातला व्हिजिट करा. खूप सुंदर असे कपडे इथं भेटतात आणि स्वस्त असतात. त्याच्यानंतर मग मी थोडी पुढे आले, मला एक शॉप दिसलं, त्याच्यामध्ये सेल लागलेला होता. म्हणजे अंडर फिफ्टी रुपीजमध्ये सगळं होतं. तुम्हाला सांगू का, हे बघा फिक्स रेट होता, फक्त वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये. म्हणजे अंडर फिफ्टी रुपीजमध्ये सगळ्या सुंदर सुंदर वस्तू होत्या तिथं. बघा क्लचर वगैरे. आणि आत्ता जे लेटेस्ट आहे ना, असं पण नाही की म्हणजे जुना सामान होता, तसं काहीही नाही. या सगळ्या इयरिंग्स तीस रुपयाला होत्या. आणि म्हणजे मला तर पर्सनली असं वाटलं ना सगळंच घेऊ असं मला झालं होतं. पण काय आहे, मम्मी आलेली होती. हे बघा तीस रुपयाला होत्या ह्या सगळ्या इयरिंग्स. जुम तुम्हाला जी घ्यायचं असेल सगळ्या आउटफिटवर मॅचिंग होईल अशा इयरिंग्स होत्या. आणि हे बघा नेल नेल्स होते लावायला, आर्टिफिशियल नेल्स होते जे तुम्हाला म्हणजे लावू शकता. आणि त्याच्यानंतर इथं पिन्स होत्या, साडी पिन, मिरी पिन, म्हणजे हेअरस्टाईलचे सामान, पायातल्या साकळ्या म्हणजे ब्लॅक वगैरे, इथं पर्स होत्या. हे हे अंडर फिफ्टी रुपीजला होतं आणि तिकडचं तीस रुपयाला असं होतं. म्हणजे हे पन्नास रुपये होतं आणि इकडचं सगळं म्हणजे तीस रुपयाला होतं. तर तुम्ही बघू शकता क्लचर वगैरे, आणि एवढे युनिक युनिक क्लचर होते ना. तर मी इथून शॉपिंग केलेली आहे. ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे, म्हणून ब्लॉग तुम्ही स्किप करू नका. हे बघा आपल्याला शॉपमध्ये शंभर रुपयेशिवाय देत नाही आणि इथं खूप सुंदर सुंदर होतं. तर तिने नंतर लाईट लावला आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं की अजून तुम्हाला एक वेळा इयरिंग्स दाखवाव्या. तिने मी ज्यावेळेस एंटर झाली ना त्यावेळेस तिने लाईट लावलेला नव्हता शॉपमध्ये. आणि त्या त्या ज्या बांगड्या होत्या ना रेड कलरच्या, त्यासुद्धा तीस रुपयाला होत्या. आणि हे मिरीपिन मी आणि मम्मीने एक एक घेतलेले आहे, ही वीस रुपयाला आहे. आणि हे बघा हातातलं होतं, हे तीस रुपयाला होतं. खूप सुंदर असं हे कलेक्शन होतं इथं. आणि छो म्हणजे छोटंसं शॉप होतं, पण तिने ना खूप सुंदर असं ठेवलेलं होतं. आणि हे ना मी जेव्हा बिग बॉस बघत होते ना, मराठी बिग बॉस, त्यावेळेस ती जान्हवी आहे ना, तिने हे असे क्लचर लावलेले होते. मी किती दिवसापासून शोधत होते, मला भेटतच नव्हते. आणि नंतर काय झालं माहिती आहे का, मी ह्या शॉपवर आले ना तर मग मला म्हटलं की चल आपण घेऊ. आणि हे जे बो आहेत ना लावायला, आता खूप ट्रेंड आहे, हे मला तिने तीस रुपयाला दिलेले आहेत. आणि शॉपवर तर शंभर रुपये, नव्वद रुपये असे मी म्हणजे पर्सनली मी प्राईस पाहिलेली आहे. आणि हे बघा आपण नव
तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय शॉपिंग
केलेली आहे ती नवसारीहून मी काय काय आणलेलं आहे ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका. हे बघा, हे जे क्लचर आहे हे मला खूप म्हणजे आता तर खूप चालत आहे, लेटेस्ट आहेत हे क्लचर. तर हे बघा, हे एक येल्लो कलरचं आहे आणि तुम्हाला सांगते हे सगळं अंडर फिफ्टीमध्ये आहे, म्हणजे पन्नास रुपयाच्या आत आहेत ह्या सगळ्या गोष्टी. तिथं सेल लागलेला होता म्हणून मी माझ्या मम्मीला म्हटलं की चल आपण एक वेळा ट्राय तर करू म्हणून. तर हे बघा, हे एक घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर आहे हा एक बो आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. हे बघा, मागून असं त्याला लावायचं आहे. पर्सनली मला खूप आवडला होता. त्याच्यानंतर हे ब्लॅक कलरचं आहे. हे सगळे अंडर फिफ्टीमध्येच आहेत, तीस तीस रुपये, चाळीस रुपये, वीस रुपये. त्याच्यानंतर हे आहे, मला म्हणजे आपण मेकअप वगैरे फेशियल वगैरे करतो त्यावेळेस लावायसाठी किती क्यूट आहे आणि सॉफ्ट सॉफ्ट आहे. हे मला डीमार्टमध्ये मी हंड्रेड रुपीजला पाहिलं होतं, पण हे मला फक्त थर्टी रुपीजलाच भेटलेलं आहे, तीस रुपयाचा आहे. आणि हा एक आहे लाईट पिंक कलरचा, हा पण तीस रुपयाचाच आहे. त्याच्यानंतर हा एक क्लचर आहे, हा पण तीसचाच आहे. मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे काय काय घेतलेलं आहे. हा पण तीसचाच आहे, तीस रुपयाचा. हा एक व्हाईट कलरचा बो घेतलेला आहे, हा पण तीस रुपयाचाच आहे. नंतर ह्या पिना घेतलेल्या आहेत, ह्या पण तीसच्याच आहेत वाटतं, काय माहिती, ओपन करून दाखवते तुम्हाला. एवढं आता आठवत नाही, पण अंडर फिफ्टीमध्येच आहेत. हे बघा किती क्यूट आहेत. याच्यात सगळे कलर आहेत, तुम्ही कोणत्या पण कलर तुम्हाला हे दाखवते. हे मला फक्त हंड्रेड रुपीजला म्हणजे शंभर रुपयालाच भेटलेला आहे. तर महाग आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. फक्त हंड्रेड रुपीजलाच आहे आणि पाहिल्याबरोबर घेतलेलं. तुम्ही सांगू आणलेलं आहे, अजून माझ्या नवऱ्याने लावलेलं पण नाही. इथं बघा ना, असे हे आहेत खिळे लावायचे आहेत दोन, पण खूप सुंदर आहे. गणपती आहे इथं मस्त, इथं मध्ये खाते दिलेले आहेत त्यांनी. हंड्रेड रुपीजलाच भेटलं होतं मला हे. आणि त्याच्यानंतर हे इयरिंग्स घेतलेले आहेत, खूप सुंदर आहेत. ह्या पण वेस्टर्न वगैरे ड्रेसवर घालायसाठी. ह्या पण थर्टी रुपीजच्याच आहेत. मी तुम्हाला प्राइस म्हणजे प्राइस सोबत सांगितलेला आहे. आणि ही साडी पिन आहे, ही पण तीस रुपयाला भेटलेली आहे. आणि मी हे बघा फर्स्ट टाइम घेतलेला आहे हे नेल लावायचं. तर तुम्हाला माहिती नाही की मला काही लावता वगैरे येत नाही, कोणाकोणाला लावता येतं आणि कसं लावता मला नक्की कमेंट करून सांगा. हे मला काय लावता वगैरे येत नाही, पण ती काय म्हटली की याला आहे ना म्हणजे स्टिक आहे खालून, तर ज्यावेळेस मी लावेल ना तर त्यावेळेस हे बघा तुम्हाला दिसत असेल खूप सुंदर आहे. पण मी नक्की ट्राय करेल की लावलं ना त्या दिवशी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि ह्या ज्या बँगल्स आहेत हे तीन जोड हे मम्मीने आणलेले आहेत. ती फिरायला गेली होती तर हे मम्मीने माझ्यासाठी आणलेले आहेत आणि मला तर हा खूप आवडलेला आहे हा जोड बांगड्यांचा.
बघा किती सुंदर आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि हे बघा काचेसारखे वाटतात पण ते काच नाही, प्लॅस्टिकच आहे. खूप सुंदर आहेत तुम्हाला हे बघा. त्याच्यानंतर हे आहे ग्रीन कलरचे आहेत, शायनिंग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्या आहेत पिंक कलरच्या. आणि ही म्हणजे असे तीन कलर घेतलेले होते मी याच्यामध्ये. ही पण मला ट्वेंटी रुपीजला वीस रुपयालाच भेटलेली आहे. हा एक कलर आहे जो मी आत्ता लावलेला तो एक आहे आणि एक मम्मीने रेड घेतलेला होता, हे पण वीस वीस रुपयाला घेतलेले होते. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही होती माझी आजची शॉपिंग.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.